जय श्रीराम. जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं जे वक्तव्य आहे, खरं पाहता तर 500 आपण जेवढा लढा देतोय श्रीराम मंदिरासाठी, प्रत्येक गोष्टीसाठी पुरावा मागितला गेला आणि पुरावा मागणारे हेच पुरोगामी होते, ज्यांनी पुरावा मागितला होता की श्रीराम राम जन्म हा अयोध्येत झालाय की नाही. तर आता त्यांनी जे वक्तव्य केलं आहे ना, की जे आक्षेपार्ह वक्तव्य त्यांचं आहे, त्यांनी त्याचा पुरावा द्यावा. पहिलं तर माझी मागणी ही राहील की त्यांनी पुरावा द्यावा आणि मगच त्यावर बोलावं. कारण की ज्यावेळेस आमच्याकडे पुरावे मागितले गेले, ते विश्व हिंदू परिषद असेल, हिंदुत्ववादी संघटना असतील, ज्यावेळेस त्या राम मंदिरासाठी भांडत होते त्यावेळेस तुम्ही पुरावे मागत होते, मग आज तुमच्या वक्तव्याला पुरावे का नाही? हा तर सगळ्यात पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न की त्यांनी जाहीर माफी मागावी या गोष्टीची, नाही अन्यथा त्यांच्या पक्षीय जे काही कार्यक्रम होता त्या पक्षीय कार्यक्रमामध्ये जेवढे कोणी हजर होते तेवढ्यांनी तरी त्यांना थांबवणं गरजेचं होतं, पण त्यातला एकही माणूस बोललेला नाही आहे. आणि त्यासाठी त्या पक्षीय कार्यकर्त्यांना आमची एक नम्र विनंती आहे की जर आपण इथून पुढे आमच्या हिंदुत्ववादी संघटनांकडे कोणत्याही प्रकारे मदत मागण्यासाठी आलात तर आपल्याला होणार नाही, कारण की आपली जबाबदारी होती. तिथे राष्ट्रवादीचे जे संस्थापक आहेत शरद पवार ते सुद्धा हजर होते, पण अशा कोणत्याही बेताल वक्तव्यांना पाठिंबा देणं म्हणजे जितेंद्र आव्हाडांना कुठेतरी मोठं करणं आणि दरवेळेस त्यांची हिंदू देवतांबद्दलचे स्टेटमेंट हे आज आपण इतिहास जरी चालला, यूट्यूब जरी चाललं तरी त्यांनी करत गेलेले आहेत. त्यांना ताकद द्यायचं काम कृपया त्या संघटनेने, त्या पक्षाने बंद करावं, अन्यथा तुमच्या पक्षालाही आमच्याकडून बहिष्कृत करण्यात येईल.
22 तारखेला प्रभू रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. गेली 500 वर्ष हा विषय चालू असताना, प्राणप्रतिष्ठेचा सोहळा जवळ येत असताना जितेंद्र आव्हाड याने चुकीची वक्तव्य करून समाजामध्ये द्वेष उत्पन्न होईल अशा पद्धतीनं कामकाज केलेलं आहे. सर्वांचं, कोट्यवधी लोकांचं आराध्य दैवत असलेलं सियावर प्रभू रामचंद्र यांच्याविषयी त्यांनी जे वक्तव्य केलेले आहे त्या संदर्भामध्ये जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये विश्व हिंदू परिषद असेल, अनेक विविध हिंदू संघटनांच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. जितेंद्र आव्हाड याच्यावर अत्यंत कडक अशी कारवाई केली जावी. यामागेही त्याने अनेक वेळा हिंदू देवदेवतांवर टीका करण्याचं काम चालू ठेवलं होतं आणि आताही राजकीय फायदा उचलण्याच्या दृष्टीनं त्याने हे वक्तव्य केलेलं आहे. हे वक्तव्य करत असताना त्याला कोणत्याही प्रकारचं भान राहिलेलं नाही. भारतामध्ये 140 कोटी हिंदू बांधव आहेत त्या सर्वांचं हे आराध्य देवळ आहे, एक राष्ट्रीय अस्मितेचं ते प्रतीक आहे आणि राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक यावर त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे त्यांना शोभनीय नाही. त्यामुळे मी तर या ठिकाणी त्यांचं जे विधानसभा सदस्यत्व आहे ते या ठिकाणी रद्द करण्याचं माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, त्याचप्रमाणे ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं 1992मध्ये आमच्या समेत कारसेवेचं काम केलं अयोध्येमध्ये, ते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांनाही आम्ही सांगू इच्छितो की विधानसभा सदस्यत्व जितेंद्र आव्हाडचं या ठिकाणी रद्द करण्यात यावं आणि त्यावर कडक कारवाई करण्यात यावी. यापुढे अशा पद्धतीचं कोणीही वक्तव्य करणार नाही या दृष्टीने त्यावर कडक कारवाई करण्याची विनंती सर्व हिंदू बांधवांच्या वतीनं करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे काही वेळा वक्तव्य करायची आणि नंतर माफी मागायची, विषय संपवायचा, ह्याही गोष्टी होत असतात. परंतु हे जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे ते सगळ्यांच्या काळजाला लागलेलं आहे. त्यामुळे त्याचा विधानसभा सदस्यत्व या ठिकाणी रद्द करावं. जुन्नर पोलीस स्टेशन असेल, जुन्नर तहसील असेल, या ठिकाणी निवेदनं देण्यातच आलेली आहेत. पण ही श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. जितेंद्र आव्हाड ज्या वेळेला जुन्नर तालुक्यात शहरात येतील त्यावेळेला त्यांना या सर्वाला उत्तर द्यावं लागणार आहे. याचंही त्यांनी भान ठेवावं आणि यापुढे अशी वक्तव्य त्यांनी करू नये. समाजाचं ज्याच्यात हित आहे, ज्याच्यात कल्याण आहे, त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं कार्य करणं गरजेचं होतं. पण त्यांनी तसं न करता समाजात बाधा येईल अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यामुळं पुन्हा एकदा त्यांचा विधानसभा सदस्यत्व रद्द करावं अशी या ठिकाणी तमाम जुन्नरकर शिवप्रेमींच्या वतीनं या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. प्रभू रामचंद्र की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की.